डोंगराला आग लागली, पळा पळा पळा. आहो, घरातनं बाहेर आले तर असा जाळ आणि धूर एकत्र. काय आग बीग नव्हती लागली. हे आमचं दबंग आबा आहेत ना, आबा म्हणजे आमचे सासरे बुवा, कशा आगीतनं चाललेत बघा, हुडहुड दबंग दबंग दबंग. अहो, आग नव्हती लावली, ते असं ते सुकं गवत पेटवतात ना, ते पेटवलेलं होतं. सगळीकडं असा धुरळा धुरळा टाकलेलेच बाबाराव. अजून पेटवत होतं, पण म्हटलं राहू दे. पाक वणवा लागलेला वणवा. आणि त्यात एवढं पक्षी बघा, एक पक्षी तिथं बसलेला हलतच नव्हता पाक त्या आग बघून सुद्धा, असला कडक. आणि हे आमच्या गण्या आग विझवायसाठी बसलेला, काय त्याला काय विझत नव्हतं. म्हटलं मरू दे, जळू दे, लागू दे आग. आपण आपलं क घरातल्या टमाटरची, कच्च्या टमाटर घरापुढं उगवलेले, त्याची चटणी बनवूया. कापलं काढलं सात आठ टमाटर, घराघरा धुतलं का थंड पाण्यानं आणि काटा काटा कापलं कापलं आणि म्हटलं चला आता चटणी, कांदा बिंदा कापून अशी झणझणीत चटणी बनवली ना, गावची चटणी टाकून या तुम्ही जेवायला. संध्याकाळचं टमाट्याची चटणी आणि चार भाकऱ्याचा थापलेला त्याचा बेत होता बघा राव.